लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, रत्ना पारखींच्या घराबाहेरच राणी आणि शकुंतला देवी एकमेकींशी बोलत असतात. शकुंतला देवी वैतागून म्हणत असतात की त्या डॉक्टरीनबाईंचं नेमकं काय सुरू आहे तेच मला कळत नाही. आधी त्यांनी आमच्या आयुष रावांचं आणि त्या अन्वीचं लग्न लावून दिलं, ते सुद्धा आमच्या विरोधात जाऊन, आणि आज तर त्यांनी सगळ्या राज्यात आमची बदनामी केली, सगळीकडे आमचं नाव खराब झालं. आता आम्ही त्यांना सोडणार नाही. त्यांनी सापाच्या शेपटीवर पाय दिला आहे. आणि तिचं ते बोलणं ऐकून राणी घाबरते. ती शकुंतलाला म्हणते की शकुंतला देवी, ती सिंधू खूप आगाऊपणा करते, तिचं जे करायचं आहे ते तुम्ही करा, पण प्लीज माझ्या राघवला काही करू नका, कारण राघव माझं सर्वस्व आहे आणि हे सगळं काही मी त्याच्यासाठीच करते. तर दुसरीकडे रिषभच्या कामाचा आज पहिला दिवस असतो. तो देवाला नमस्कार करतो आणि मग तेवढ्यात रेश्मा त्या ठिकाणी येते. ती रिषभला दही साखर भरवते आणि त्याला त्याच्या कामासाठी ऑल the best wish करते. ती म्हणत असते की तू खूप छान काम कर, भरपूर पैसे कमव, म्हणजे मग मला भरपूर शॉपिंग करता येईल. आणि ते ऐकून रिषभ हसतच म्हणतो की तू कधीच सुधारणार नाही ना? आणि त्यावर रेश्मा म्हणते कधीच नाही, कारण तुला माहिती आहे ना मला शॉपिंग किती आवडतं ते. आणि त्यावर रिषभ म्हणतो ठीक आहे. मात्र त्यानंतर रेश्मा स्वतःच म्हणते की रिषभ बघ ना, आपल्या घरात सगळे किती पार्शलिटी करतात. जेव्हा राजश्री काकूंच्या कॉलेजचा पहिला दिवस होता तेव्हा सगळ्यांनीच त्यांना ऑल the best wish केलं आणि आज तुझ्या कामाचा पहिला दिवस आहे तर कोणाचं तुझ्याकडे लक्षसुद्धा नाही आहे. आणि त्यावर रिषभ म्हणतो की रेश्मा जाऊ दे ना, आणि तसंही काकूची आणि माझी गोष्ट वेगळी आहे, मी सगळ्यांच्या विरोधात जाऊन हा बिझनेस करतोय. त्यावर रेश्मा म्हणते हो, पण निदान राघव भाऊजींनी तरी यायला हवं होतं ना. त्यावर रिषभ म्हणतो की रेश्मा ठीक आहे, एवढं काही नाही. मात्र रेश्मा त्याच्या मनात राघवविषयी गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते की मला तर असं वाटतं की राघव भाऊजींना वाटतच नाही तुझी प्रगती व्हावी, कारण जर तुझी प्रगती झाली तर मग त्यांच्यापेक्षा जास्त तुझं कौतुक होईल, म्हणून मग ते तुझ्याशी असं वागतात. त्यावर रिषभ म्हणतो की रेश्मा दादा असा नाही आहे, तू उगाच काहीतरी बोलू नको. आणि मग त्यानंतर तो राघवलाच भेटण्यासाठी निघतो, पण रेश्माच म्हणत असते की रिषभ आत्ता तू राघव भाऊजींना भेटायला जाऊ नको, नाहीतर तुलाच उशीर होईल. तू जेव्हा कामावरून घरी येशील ना तेव्हा तू त्यांना जाऊन भेट. आणि मग ती रिषभला घराबाहेरच जायला सांगते आणि रिषभ तेथून गेल्यावर राघव दही साखर घेऊन त्या ठिकाणी येतो. तो रेश्माला विचारतो की अगं रिषभ कुठे गेला, आत्ता तर इथेच होता ना, मी त्याच्यासाठी दही साखर आणली होती, मला त्याला ऑल the best wish करायचं होतं. आणि त्यावर रेश्मा म्हणते की त्याला उशीर होत होता म्हणून तो निघून गेला. आणि ते ऐकून राघवला खूप वाईट वाटतं. तर रेश्मा पटकन तेथून निघून जाते.
तर दुसरीकडे राणी शकुंतलाला विनंती करत असते की मी हे जे काही करते ते माझ्या राघवसाठी, तुम्ही प्लीज त्याला काही करू नका, त्याची काही चूक नाही आहे. आणि त्यावर शकुंतला म्हणते की ठीक आहे. मात्र राणी म्हणते की फक्त ठीक आहे म्हणू नका, मला प्रॉमिस करा. आणि ती तिचा हात पुढे करते. मात्र तितक्यात रिषभ त्या ठिकाणी येतो आणि तो राणीला विचारतो की राणी वहिनी, तुला यांच्याकडून कशाचं प्रॉमिस हवं आहे नक्की? आणि रिषभला बघून त्या दोघीही घाबरतात, काय बोलावं हे त्यांना सुचत नाही. तर रिषभ संशयानेच राणीकडे बघत असतो. मात्र तितक्यात शकुंतला त्याला म्हणते की रिषभराव, आज तुमच्या कामाचा पहिला दिवस आहे ना, चांगलं काम करा, आमच्या शुभेच्छा आहेत तुमच्यासोबत आणि आता लवकरच तुमचंसुद्धा दागिन्यांचं दुकान होईल असा आशीर्वाद देतो आम्ही तुम्हाला. आणि ते ऐकून रिषभ तिचे आभार मानतो. आणि मग त्यानंतर शकुंतला रिषभला गाडीची चावी देते. रिषभ विचारतो की हे काय आहे? त्यावर शकुंतला म्हणते की आम्ही तुमच्यासाठी नवीन गाडी विकत घेतली आहे, आता याच गाडीमधून तुम्ही ऑफिसला जायचं यायचं. त्यावर रिषभ म्हणतो की या सगळ्याची काही गरज नव्हती, उगाच कशाला तुम्ही हे सगळं केलं. आणि त्यावर शकुंतला नाटक करत म्हणते की असं कसं, तुम्ही आमचे बिझनेस पार्टनर आहात आणि मग आमचा पार्टनर आमच्या तोलामोलाचा नको का? जा आता तुम्ही ही गाडी घ्या आणि ऑफिसला जा, पहिल्याच दिवशी उशीर नको. आणि त्यावर रिषभ हो म्हणतो आणि गाडीची चावी घेऊन तेथून निघून जातो. तर राणी हसतच त्याच्याकडे बघत असते. तर शकुंतला त्यानंतर मग संध्याकाळी सगळेजण गप्पा मारत बसलेले असतात. तितक्यात राजश्री त्या ठिकाणी येते. ती ऋतुराज राघवला विचारते की जेवण तयार आहे, मी ताटं वाढायला घेऊ का? मात्र ऋतुराज म्हणतो की थांब वहिनी, आपण वहिनीची आणि दादाची वाट बघूयात. आणि त्यावर राजश्री हो म्हणते. तर राघव तिला म्हणतो की आई, तू इथे येऊन बस माझ्याजवळ आणि मला सांग तुझा आजचा दिवस कसा गेला, कारण तुला आठवतंय का जेव्हा मी शाळेमधून घरी यायचो तेव्हा तू मला जेवण भरवायची आणि ते करत असताना तू मला विचारायची की आज शाळेमध्ये कॉलेजमध्ये काय झालं आणि मग मी तुला दिवसभरात जे काही घडलं असेल ते सगळं सांगायचो. त्यावर राजश्री म्हणते हो अगदी आठवतंय मला. आणि त्यावर राघव म्हणतो मग आजपासून तुला देखील असंच करायचं आहे, तुझ्या कॉलेजमध्ये काय घडलं, तू दिवसभरात काय काय केलं ते सगळं काही मला सांगायचं आहे. आणि ते ऐकून राजश्री विचारते सगळं का? आणि त्यावर राघव हसतच म्हणतो हो सगळं काही. आणि ते ऐकून राजश्री खुश होते आणि मग त्यानंतर ती सांगू लागते की राघव, कॉलेजचा आजचा दिवस तसा चांगला नव्हता, आज एक मोठा प्रॉब्लेमच झाला. त्यावर राघव विचारतो की काय झालं नेमकं? आणि त्यावर राजश्री काही सांगणार इतक्यात रुक्मिणी रत्नाकर त्या ठिकाणी येतात.
आणि रुक्मिणी चिडून म्हणते की मी सांगते राघव. आणि मग त्यानंतर ती जो व्हिडिओ व्हायरल होत आहे तो राघवला दाखवते. त्यामध्ये राजश्री त्या क्लर्कच्या कानाखाली मारत असते आणि तो व्हिडिओ बघून राघवला तर धक्काच बसतो. तर रत्नाकर रागातच राजश्रीला विचारत असतो की हे सगळं करण्यासाठीच तुला कॉलेजमध्ये जायचं होतं ना? आणि त्यावर राजश्री काही न बोलता खाली मान घालते. तर रुक्मिणी म्हणत असते की राजश्री, शहरातील अनेक लोक आपल्याला ओळखतात, अनेक प्रतिष्ठित लोकांची आपल्या घरी ये जा सुरू असते आणि त्या सगळ्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ गेला असेल. आपला यामुळे किती अपमान झाला आहे तुला माहिती आहे का? तर रत्नाकर म्हणत असतो की राजश्री, आता तुझ्यामुळे आम्ही प्रत्येक वेळी मान खालीच घालायची आहे का? आणि मग ते दोघेजण तिला काही बोलायला, अपमान करायला सुरुवात करतात. आणि मग त्यावेळी सिंधू त्यांना थांबवत म्हणते की बाबा आणि काकू, तुम्ही समजताय ते चुकीचं आहे. आज आई जे काही वागल्या आहेत ना त्यामुळे तुमची मान अभिमानाने उंचावली आहे. आणि मग त्यानंतर ती म्हणते की आज कॉलेजमध्ये जे काही घडलं ते मी तुम्हाला सांगते. आणि मग ती घडलेला प्रत्येक प्रसंग घरातल्यांना सांगते आणि ते ऐकून त्या सगळ्यांनाच धक्का बसतो. राजश्री रुक्मिणीला म्हणत असते की वहिनी, मी या घरची सून आहे आणि माझ्यामुळे आपल्या घराची, तुम्हा सगळ्यांची मान खाली जाईन असं मी कधीच काही वागणार नाही, विश्वास ठेवा. आणि त्यावर रुक्मिणी म्हणते ठीक आहे, आता स्वतःची स्तुती करत बसू नको. आणि त्यांचं ते बोलणं सुरू असतानाच रेश्मा त्या ठिकाणी येते. तिनेसुद्धा तो व्हिडिओ बघितलेला असतो. ती राजश्रीला म्हणत असते की काकू, हे बघा, तुमचा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होत आहे, तुम्ही तर आता सेलिब्रिटी झालात. आणि मग त्यानंतर ती राजश्रीला म्हणते की काकू प्लीज मला तुमच्यासोबत एक सेल्फी काढू द्या. आणि ते ऐकून सगळेच जण हसू लागतात. तर राणीसुद्धा उगाच नाटक करत म्हणत असते की आई, तुम्ही खरंच खूप चांगलं काम केलं आहे, तुमच्यामुळे आज अनेक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. आणि ते ऐकून राजश्री हसून हो म्हणते. तर रेश्मा पुन्हा राजश्रीला आग्रह करत असते की काकू चला ना, आपण एक सेल्फी काढू. मात्र ऋतुराज तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण राघव म्हणतो की काही हरकत नाही, मी फोटो काढतो. आणि मग तो रेश्मा आणि राजश्रीचा फोटो काढण्यासाठी पुढे जातो. तर इकडे राणी हसतच सिंधूकडे आणि तिच्या मागे असणाऱ्या पुस्तकांच्या कपाटाकडे बघत असते. आणि मग त्यानंतर ती कोणाचंही आपल्याकडे लक्ष नाही असं समजून तिची व्हीलचेअर पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करते, कारण तिने तिच्या व्हीलचेअरच्या चाकाला आणि त्या कपाटाच्या मागे असणाऱ्या खिळ्याला एक तार बांधलेली असते. आणि मग राणी तिची व्हीलचेअर पुढे मागे करत असते, त्यामुळे मग ते कपाट हलू लागतं. आणि मग त्यानंतर कपाट सिंधूच्या अंगावर पडणार इतक्यात सिंधूचा त्याकडे लक्ष जातं. ती खूप घाबरलेली असते. आणि मग तेवढ्यात राघव त्या ठिकाणी येत ते कपाट पकडतो आणि सिंधूचा जीव वाचवतो. आणि हे सगळं काही बघून घरातल्यांच्या पायाखालची तर जमीनच सरकते.
राणीसुद्धा खूप घाबरलेली असते आणि ती मोठ्याने राघव असं ओरडून तिच्या पायांवर उभी राहते. तिच्या लक्षातही येत नाही की आपण सगळ्यांसमोर एक्सपोज झालो आहोत. आणि मग त्याचवेळी सिंधूचं तिच्याकडे लक्ष जातं. ती मोठ्याने ओरडते की मधुताई, आणि त्यामुळे सगळेच तिच्याकडे बघू लागतात आणि राणीला स्वतःच्या पायांवर उभं बघून त्या सगळ्यांना धक्काच बसतो. आणि मग त्यानंतर राघव ते कपाट जागच्या जागी लावतो आणि पुन्हा राणीजवळ येतो. सगळेजण तिच्याकडे बघतच असतात. सर्वजण तिला विचारत असतात की तू अचानक तुझ्या पायांवर उभी कशी राहिली, आणि त्यावर काय उत्तर द्यावं राणीला कळतच नाही. आणि मग ती नाटक करत म्हणत असते की राघवच्या अंगावर कपाट पडणार होतं आणि म्हणून मी खूप घाबरले आणि पॅनिकमध्ये मी काय केलं मलाच माझं कळलं नाही. मलासुद्धा आश्चर्य वाटत आहे की मी पायांवर कशी काय उभी राहिले. आणि मग ते ऐकून सगळेच जण खूप खुश होतात. त्यांना असं वाटतं की राणी आता पूर्णपणे बरी झाली आहे. तर राणीसुद्धा खुश झाल्याचं नाटक करते आणि सिंधूला मिठी मारत म्हणते की फक्त तुझ्यामुळे आज मी माझ्या पायांवर उभी राहू शकते. तर राजश्री रेश्माला देवासमोर साखर ठेवायला सांगते. रेश्मा नाराज होते, मात्र काकू पुन्हा सगळ्यांसमोर आपली शाळा घेतील म्हणून मग ती नाईलाजाने देवासमोर साखर ठेवायला जाते. तर रुक्मिणी राणीला खुर्चीवर बसवत म्हणते की स्वतःच्या पायांवर आता जास्त ताण देऊ नको, आधी आपण डॉक्टरांकडून चेकअप करून घेऊयात. आणि त्यावर राणी हो म्हणते. मात्र सिंधूला हे सगळं काही वेगळंच वाटत असतं. ती मनाशी विचार करते की असं कोणीच अचानक स्वतःच्या पायांवर उभं नाही राहू शकत, नक्कीच काहीतरी गडबड आहे. आणि मग ती राणीला विचारते की मधुताई, काही हरकत नसेल तर मी तुम्हाला एकदा चेक करू का? पण त्यामुळे राणी घाबरते. तर रुक्मिणी म्हणत असते की कशाला उगाच, पण राघव सगळ्यांना समजावतो आणि सिंधूला राणीला चेक करायला सांगतो. त्यानंतर मग सिंधू राणीचे पाय चेक करते आणि मग ती पुढे काही बोलतच नाही. त्यानंतर रात्री ती राघवला सांगण्याचा प्रयत्न करत असते की नक्कीच काहीतरी गडबड आहे, हा मिरॅकल असूच शकत नाही, कारण कोणताही पेशंट असा अचानक त्याच्या पायांवर उभा नाही राहत. मात्र राघवला असं वाटत असतं की राणीच्या बाबतीत जे काही घडलं तो मिरॅकलच आहे. आणि मग याच गोष्टीवरून ते दोघेजण बोलत असतात. आणि मग त्यानंतर राघव सिंधूला त्याच्या जवळ घेतो आणि मग तितक्यात राणी त्या ठिकाणी येते आणि राघव सिंधूला एकत्र बघून तर ती खूप चिडते आणि रागातच तेथून जाण्यासाठी निघते. तितक्यात तिला शकुंतलाचा कॉल येतो. शकुंतला तिला विचारत असते की काय झालं, आत्तापर्यंत तर माझ्या कानांवर त्या डॉक्टरीनबाईच्या ओरडण्याचा आवाज यायला हवा होता. आणि त्यावर राणी म्हणते की आपला सगळा प्लॅन फ्लॉप झाला, त्या सिंधूला एक्सपोज करण्याच्या नादात मीच एक्सपोज झाले. आणि मग ती घडलेला सगळा प्रकार शकुंतलाला सांगते. त्यामुळे शकुंतला देखील चिडते. ती राणीला म्हणत असते की सगळेच प्लॅन आपल्यावर उलटत आहे, आता मी जे सांगते ना अगदी तसंच करा. मात्र राणी म्हणते की मला तुम्ही काही सांगण्याची गरज नाही आहे, आता मला जे हवंय तेच मी करणार. आणि ती फोन कट करते. त्यामुळे शकुंतला चिडते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत राजश्रीचे पेपर सुरू असतात आणि त्याचवेळी तिथे सुपरविजनला असणाऱ्या शिक्षिकेला राजश्रीच्या बेंचखाली एक कागद सापडतो, कोणीतरी कॉपी केलेली असते. मात्र या सगळ्यामध्ये राजश्रीला अडकवले जाते. तितक्यात सिंधू त्या ठिकाणी येत शकुंतलाला म्हणते की मला माहिती आहे तुम्ही मुद्दाम हे सगळं करताय, पण आई निर्दोष आहेत हे मी सिद्ध करेल. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.